जेऊर पाटोदा परिसरामध्ये भुरट्या चोरांचा सुळसुळाट, जनता मात्र त्रस्त. एकाच आठवड्यात काहींच्या घरांमध्ये तर दोनदा झाल्या चोऱ्या. या चोऱ्यांमुळे नागरिक मोठ्या प्रमाणात झाले त्रस्त. नागरिकांचा मोठ्या प्रमाणात रोष निर्माण झाला आहे. जेऊर पाटोदा भागामध्ये अनेक ठिकाणी चोऱ्या होताना दिसत आहे. आमच्याकडे काही सीसी फुटेज देखील प्राप्त झाले आहे. या सीसी फुटेजमध्ये काही भामटे दिसत आहे. रात्री 2 ते 3, 3:30, 4च्या दरम्यान या भुरट्या चोरांनी या भागातील काही घरांना टार्गेट केले आहे. काही घरात तर हप्त्यातून दोनदा चोऱ्या झाल्याचे निष्पन्न झाले आहे. जेऊर पाटोदा परिसरामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात बांधकाम काम चालू आहे. जेऊर पाटोदा येथे मोठ्या प्रमाणात बांधकाम चालू असल्यामुळे या ठिकाणी काही नागरिक आपले संध्याकाळी काम आवरून घरी जात असतात. या ठिकाणी पाण्यासाठी अनेकांनी बोर घेतले आहे. या बोर मधल्या मोटार्स, त्याला बसविण्यात आलेले स्टार्टर प्रामुख्याने टार्गेट केले जात आहे. अनेकांच्या घरातून इलेक्ट्रॉनिक वस्तू देखील चोरी गेलेल्या आहेत. अनेकांची रोकड देखील चोरी गेलेली आहे. या ठिकाणी मात्र नागरिक मोठ्या प्रमाणात त्रस्त झाले आहे. यावर उपाययोजना करण्यात याव्या असं मागणी नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. या ठिकाणी भुरट्या चोरांचा सुळसुळाटमुळे नागरिक मात्र त्रस्त झाले आहेत.